नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची निवड प्रक्रिया पार पडली आहे. कल्पना चुंभळे यांची सर्वानुमते सभापतीपदी वर्णी लागली आहे. बाजार समितीला 73 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच महिला सभापती मिळाली आहे. दरम्यान यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत डीजेच्या तालावरती जल्लोष साजरा करण्यात आला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीची बुधवारी निवड करण्यात आली आहे. त्यासाठी कल्पना चुंभळे यांच्या नावाची चर्चा होऊन अज्ञातस्थळी गेलेले संचालक नकाशामध्ये परतले आहेत. कल्पना चुंभळे यांची सर्वानुमते एकमतानं सभापतीपदी निवड करण्यात आली आहे. बाजार समितीला 73 वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिला सभापती मिळाली आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देविदास पिंगळे यांच्या मनमानी कारभाराला वैतागलेल्या पिंगळे गटाच्या 9 संचालकांनी त्यांची साथ सोडत शिवाजी चुंभळे यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे 15 संचालकांनी एकत्र येऊन पिंगळे यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव मांडून तो मंजूर करण्यात आला होता. नवीन सभापती निवडीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बुधवारी संचालकांची बैठक बोलावली. तत्पूर्वी चुंभळे गटाचे संचालक अज्ञातस्थळी रवाना झाले होते. सभापती पदाच्या निवडीसाठी अज्ञातस्थळी गेलेले सर्व संचालक हे संचालक नकाशामध्ये दाखल झालेत. सभापती पदाची निवडणूक प्राधिकृत निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी डॉक्टर शशिकांत मंगरुळे यांच्या अध्यक्षतेखाली मुख्य मार्केट कमिटीच्या कार्यालयामध्ये पार पडली आहे. सभापती पदासाठी कल्पना चुंभळे यांच्या नावाला सर्व संचालकांनी सहमती दर्शवली, त्यामुळे त्यांचीच निवड करण्यात आली. बाजार समितीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच सभापती पदाचा मान महिलेला मिळाला आहे. सभापतीपदी कल्पना चुंभळे यांची निवड होताच कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करायला सुरुवात केली. तसेच फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि डीजेच्या तालावरती मोठा जल्लोष करण्यात आलाय.
भाई कॅमेरा समोर नका घेऊ.
अरे बोल बजरंग बली की.
मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानते. सन्माननीय नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शाह आणि आपल्या निकालाचे आणि मला सभापती करण्याचे सर्वात मोठे मानकरी गिरीश भाऊ महाजन यांचे मी सर्वप्रथम आभार मानते आणि सर्व संचालकांचे पण आभार मानते आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे पण आभार मानते.
इतक्या वर्ष
वर्षानंतर आता महिला, प्रथम महिला म्हणून मला सभापतीपदाचा मान मिळाला आहे. मी सर्व संचालकांना आधी त्या सर्व संचालकांचे आभार मानते आणि त्यांना विश्वासात घेऊनच सर्व कामे होतील आणि महिलांना ज्या सुविधा मिळत नव्हत्या इथे मार्केटमध्ये, त्या सुविधांचा पहिला भर राहील आणि शेतकऱ्यांना पण न्याय दिला जाईल.
एक मिनिट, बाजार
विरोध, मी तर विरोधातच आहे भ्रष्टाचाराच्या आणि कोणी किती आरोप केले आणि काही केले तरी आमचं काम हे निरपेक्ष राहील आणि स्वच्छ राहील.
माजी सभापती
ते चुकीचे आहे आणि कसं आहे, एखाद्याचं पद गेल्यावर आहे ना, त्याची पत राहत नाही, मग ते काय तोंडात येईल ते बोलत राहतात.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. Saidham Hospital Test Tube Baby Centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि Test Baby Centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.